हॅलो, नमस्कार and welcome to Agile Exploration Hub. Agile Exploration हबवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी तुमचा होस्ट नागेश देशपांडे. काल अक्षय तृतीया होती आणि आज आहे महाराष्ट्र दिन. या शुभ मुहूर्तावर मी घेऊन येत आहे एक नवीन सिरीज Agile मराठीत, ज्यामध्ये Agile आणि या संदर्भात असलेले सर्व विषय आपण मराठीत समजून घेणार आहोत. सर्वप्रथम मी Agile Exploration Hubबद्दल थोडी माहिती देऊ इच्छितो. Agile Exploration Hub हा प्रवास एका वर्षापूर्वी सुरू झाला होता, ज्यामध्ये आपण वेगवेगळ्या Agile प्रोफेशनल्ससोबत इंग्रजीमध्ये गप्पा मारतो. या सर्व व्हिडिओंची लिंक मी इथे इन्फॉर्मेशन बॉक्समध्ये देतो आहे. यानंतर माझी ओळख करून देतो. मी नागेश देशपांडे, माझं मूळ गाव जालना. मी आता पुण्यामध्ये स्थायिक झालेलो आहे. पुण्यात मी एका I T services कंपनीमध्ये Agile लीड म्हणून काम करतो. मी सर्टिफाईड Agile Coach आहे, सर्टिफाईड Scrum Master आहे. माझ्याकडे Kanban, team facilitation, O K R, software testing, SAFe असे वेगवेगळे सर्टिफिकेशन्स आहेत. या व्यतिरिक्त मी कॉन्फरन्सेसमध्ये, मीटअप्समध्ये ॲज अ स्पीकर म्हणून सुद्धा जातो आणि या यूट्यूब चॅनलवरती मी अजाईलबद्दल माहिती पुरवतो. मला नक्कीच आवडेल जाणून घ्यायला तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या शहरातून बघत आहात, तर कमेंट बॉक्समध्ये तुमच्या शहराचं नाव नक्की टाका. आता या सिरीजमध्ये तुम्हाला काय पाहायला मिळेल? या सिरीजमध्ये तुम्हाला Agile, कानबान, SAFe, लीन, त्यानंतर Agile Best Practices हे सर्व गोष्टी तुम्हाला मराठीमध्ये मी समजावून सांगणार आहे. मी कुठलंही भाषांतर करणार नाही आहे, मी कुठलंही ट्रेनिंग घेत नाही. सो मराठीत समजून सांगण्याचं कारण काय? कारण आपल्या महाराष्ट्रामध्ये जे छोट्या शहरातून मुले आलेले आहेत त्यांना ही गोष्ट, त्यांच्यापर्यंत ही गोष्ट मला पोहोचायची आहे. कुठल्या गोष्टी माहिती असाव्या. त्यानंतर Agile एक फक्त फॉलो करायची प्रोसेस नसून एक माइंडसेट आहे, एक मेथडॉलॉजी, कामामध्ये एक विशेष कौशल्य, एक वेगळी स्किल्स तुम्ही ॲडॉप्ट करू शकता. आतापर्यंत जर तुम्ही या चॅनलला Subscribe केलेलं नसेल तर विनंती करतो चॅनलला Subscribe करा, Like करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्र आणि मैत्रिणींसोबत शेअर करा. पुन्हा सर्वांचे आभार मानून हा व्हिडिओ संपवतो. लवकरच नवीन सिरीज घेऊन येत आहे, तर तोपर्यंत बाय बाय.